महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई यांना नतमस्तक होण्यासाठी लाखो भाविक आषाढी निमित्ताने पंढरपूर येथे दाखल होत असतात. परंतु शालेय महाविद्यालयांमध्ये देखील विद्यार्थी आषाढी निमित्ताने वेगवेगळ्या वेशभूषा करून आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. व्हीबीएच विद्यालय कळवाडी येथील विद्यालयात बालगोपाळांसह शिक्षकांनी सुद्धा आषाढी निमित्ताने छान असे नियोजन केले आहे. शाळेने परिसरातून दिंडीचे आयोजन करून रामकृष्ण हरीचा गजर करत विद्यार्थ्यांनी शोभा वाढवली. या गावात प्रभात फेरी मारली. त्यावेळी व्हीबीएच विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.